माझा साधा प्रश्न असा आहे की पुरोगामी असायला नकोय का? चांगली कविता लिहायची नाहीये का? बालविवाह पाहिजेत का? लहान मुंडन करून सतीची चाल आणायची का? हे पुरोगामीच होते. आगरकर पुरोगामीच होते, राजाराम मोहम्मद रॉय पुरोगामीच होते. पुरोगामी म्हणजे काय? प्रोग्रेसिव्ह. रधो कर्वे प्रोग्रेसिव्हच होते, पुरोगामीच होते. सो पुरोगामी आपण असणं ही जरी कोणी शिवी म्हणून वापरत असेल तरी मी काही ती शिवी म्हणून घेणार नाही. एखादा मला माणूस म्हणला तुम्ही गाढव आहात, तुम्ही नाही आहे ना, हे मला माहिती आहे ना, तुम्ही कशाला चिडू? तू म्हण, तू कुठल्या तरी वेगळ्या गाढवाला म्हणला असेल किंवा तो तुझा भ्रम असेल, तुला तपासलं पाहिजे. गाणाऱ्याच्या गळ्यात जसा दोष असतो तसा ऐकणाऱ्याच्या कानात सुद्धा असू शकतो. त्यामुळे मला काही भीती वाटत नाही. तर मी पुरोगामी आहे, मी वंचित, शोषित, पीडित यांच्या बाजूनी आहे. आपण म्हणतो ना की समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत शिक्षणाच्या सुविधा असल्या पाहिजेत, अन्न वस्त्र निवारा असलं पाहिजे. त्याच्यात काय चूक आहे बाबा? काहीच माणसांना सगळं मिळतं आणि काही माणसांना अजिबात मिळत नाही, नोकऱ्या नाही आहेत, बेकारी आहे. असं मी नाही जगू शकत, कारण मी समाज नावाची एक गोष्ट मानतो ज्याच्यामध्ये मी आणि माझं घर ते छान आहे ना, सगळं मला घरी छान मिळतंय ना, असं आपण सुखी नाही होऊ शकत. माझ्या सुखाच्या संकल्पनेमध्ये माझा आजूबाजूचा अख्खा समाज हे येतं, कारण मला ते रोज माणसं दिसतात ना. म्हणजे माझ्या घरी काम करणारी माणसं, आजूबाजूच्या सोसायटीत काम करणारी माणसं, रस्त्यावर काम करणारी माणसं ही जर दैन्यावस्थेत असतील, भुकेली असतील, तर मला घरी येऊन जेवण कसं जाईल?